नमस्कार. आज आपण अहिल्यानगरी येथील नागरिकांना, खास करून सिनियर सिटीजन्स लोकांना कडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या लोकसभा निवडणुकीबद्दलच्या मतदानाबद्दलच्या काय प्रतिक्रिया आहेत. नमस्कार सर.
नमस्कार, मी Shrikant Apte, भारतीय स्टेट बँकेमध्ये नोकरीला होतो. 10 वर्षापासून रिटायर्ड आहे. वनवासी कल्याण आश्रम या संस्थेमध्ये मी समाजकार्यामध्ये कार्यरत होतो.
सर, जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही SBIमध्ये जॉबला होता, तर तुमच्या कारकिर्दीतील अनुभवातून तुम्ही असं काही सांगू शकता का की गेल्या वर्षांमध्ये की इकॉनॉमीमध्ये काय सुधारणा झालेल्या आहेत का नाही?
बरं, त्यासाठी एक उत्तम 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 उदाहरण मी तुम्हाला देऊ इच्छितो की समजा तुम्हाला प्रश्न विचारला की 2023च्या मार्चपर्यंत सर्वात जास्त नफा कमवणारी भारतातली कंपनी कुठली? उदाहरणार्थ रिलायन्स, अडाणी, टाटा आणि त्याच्याबरोबर मी जर समजा स्टेट बँकेचं नाव घेतलं तर निश्चितपणे आपण उत्तर रिलायन्स, अडाणी, टाटा, अजून कुठली कंपनी असेल त्यांचं नाव घ्याल, स्टेट बँकेचं नाव कोणी घेणार नाही. पण 10 वर्षापूर्वी डबघाईला आलेल्या बँकिंग इंडस्ट्रीला पूर्णपणे सुधारून, पूर्णपणे विस्तारित करून, पूर्णपणे नावारूपाला आणून आज सर्वात वरच्या लेवलवरची असलेली जी बँक आहे त्या सर्व याच्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाचं नाव घेतलं जाईल.
डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला दुसरं काही उदाहरण देता येईल का?
हा, निश्चितपणे. मी कल्याणाश्रमाचं काम करत असताना मला असं जाणवलं की अनेक स्त्रियांना ज्या चुलीवर स्वयंपाक करायच्या त्यांना आता गॅस जो आहे तो त्यांना उपलब्ध झाला आहे, तर त्या ह्याच्यावर त्या आता आनंदाने स्वयंपाक करतात. हे एक उदाहरण, अशी अनेक उदाहरणं देता येतील. खरं तर त्याच्यामध्ये वेळ खूप जाईल म्हणून मी आपलं एकच उदाहरण दिलं आता.
सर, लोक म्हणतात की पाऊस जास्त आहे, ऊन जास्त आहे, तर जाऊ द्या, कंटाळा करतात जायला आणि म्हणतात की माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे.
बरोबर.
तर अशा लोकांना तुम्ही काय सांगाल?
मतदानाला का गेलं पाहिजे, आपल्या एका मताने काय होणार आहे, हा विचार प्रत्येकाने जर केला तर काय होऊ शकतं. याच्यासाठी एक छोटी गोष्ट सांगतो मी तुम्हाला. पूर्वीच्या काळी एका राजानं असं ठरवलं की बा महादेवाला अभिषेक करायचा आणि त्याने गावात दवंडी पिटवली की प्रत्येकाने आपापल्या घरातलं एक लोटाभर दूध राजवाड्याबाहेरच्या असलेल्या हौद्यामध्ये टाकावं. प्रत्येकाने रात्री विचार केला की रात्री आपण जाऊ, एक लोटा दूध टाकू, पण एक लोटा माझं एक लोटा दुधाने काय होणार आहे, आपण एक लोटा पाणी टाकू. सकाळी उठल्यानंतर लक्षात आलं की त्या हौदामध्ये फक्त पाणीच आहे. कारण प्रत्येकाने विचार काय केला की माझ्या एक लोटा दुधाने काय होणार आहे. तशी परिस्थिती जर आत्ता मतदान करताना झाली, माझ्या एका मताने काय होणार आहे असं जर विचार केला तर मतदानाला कुणीच जाणार नाही आणि जे अराजक माजवणारे जे काही घटक आहेत ते निवडून येतील. मतदान हे आपल्याला करायचं आहेच, पण का करायचं आहे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण देशाची सुरक्षितता जी आहे ती आज खूप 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 अवघड परिस्थितीमध्ये गेलेली आहे. आज जर आपला देश सुरक्षित राहिला तर पुढच्या वेळेला आपल्याला मतदान करण्याची संधी मिळेल. जर सुरक्षित राहिलाच नाही तर तुम्हाला पुढची संधी मिळण्याची शक्यता नाही. त्यामुळे या वेळेला मतदान करणं आणि आवर्जून मतदान करणं हे फार गरजेचं आहे.
सर, जसं जुने लोक आहेत ज्यांना की त्यांचा वॉर्ड क्रमांक माहिती नाही किंवा त्यांचा नंबर लिस्ट यादीमध्ये नाव कुठं आहे, सेंटर कोणतं आहे मतदानाचं ते माहिती नाही, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर. हां, त्याबद्दल सांगताना एक सांगता येईल की प्रत्येकाने आपलं व्होटर ID card जे आहे ते सुरुवातीला MTने सुरू होणारा जर असेल तर ते बंद झालेलं आहे. नवीन व्होटर कार्ड जे आहे BLM किंवा YLM किंवा असे 3 अक्षरी अल्फाबेटिक्स आहेत आणि पुढे नंबर्स आहेत, अशा नंबरनी सुरू होणारं जे वोटर ID card आहे ते तुम्ही 1950ला EC तुमचा वोटर ID number टाकला तर तुम्हाला एका मिनिटाच्या आतमध्ये तुमचे सगळे डिटेल्स येतात. त्याही व्यतिरिक्त तुम्हाला जर चेक करायचं असेल तर इलेक्शन कमिशनच्या जे साईट आहे, वेबसाईट, तर त्या याच्यामध्ये त्यांनी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही जाऊन ते शोधू शकता आणि हे आजच करून ठेवा, म्हणजे उद्या तुम्हाला मतदानाच्या ठिकाणी गेल्यावर अडचण येणार नाही. ही जी लिंक जी मी आत्ता म्हणालो ती खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. आणि अजून एक विनंती करायची वाटते, आपण प्रत्येकजण व्हॉट्सअप वापरतो. व्हॉट्सअपवर आपण मतदानाला करून आल्यानंतर आपला वोटिंग केल्याचा एक सेल्फी आपल्या आपल्या व्हॉट्सअपवर जरूर टाका, जेणेकरून दुसऱ्याला पण वाटेल माझा पण सेल्फी आला पाहिजे, त्यासाठी मला मतदानाला गेलं पाहिजे.